दिसून येतं. मूर्त बदल घडवून आणण्याच्या दृष्टीने दृढ विश्वासाने प्रेरित होऊन त्यांनी स्ट्रीट ॲनिमल वेलफेअर ऑर्गनायझेशन सुरू केली. 18 ऑगस्ट 2021 रोजी अधिकृतपणे नोंदणीकृत या संस्थेच्या माध्यमातून ते प्राण्यांसाठी आशेचा किरण बनलं, अभयारण्य बनलं. चौथ्या स्टेजमधल्या कॅन्सरच्या लढाईला तोंड देत असतानाही सारंग यांचं आपल्या ध्येयाप्रतीचं समर्पण कमी झालं नाही. केमोथेरपीच्या वेदनांना त्यांनी धैर्यानं आणि दृढनिश्चयानं तोंड दिलं आणि भटक्या कुत्र्यांची काळजी घेणं चालूच ठेवलं. 600हून अधिक भटक्या कुत्र्यांची गर्भनिरोधक शस्त्रक्रिया केल्याने भटक्या कुत्र्यांच्या लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्यास मदत झाली. हृदयविकाराच्या आजारावर आश्चर्यकारकरित्या मात करून आणि अँजिओप्लास्टिक करून सारंग अखंड काम करत आहेत. सारंग त्यांच्या कामाचं श्रेय प्राण्यांच्या मूक आशीर्वादांना देतात. समाजकार्यातून स्वप्नपूर्ती हा पुरस्कार मिळालेला सारंग राजवाडे यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
अभिनंदन. तुमचं 3 वर्षाचं आज हे झालेलं आहे वर्धापन दिन, त्याच्याबद्दल धन्यवाद, आभार आहे. मला जास्ती मनोगत व्यक्त करायची संधी मिळत नाही आणि मला ती जास्ती आवडतही नाही, त्याच्यामुळे मी थोडकंच बोलीन. सॅवो संस्था जसं तुम्ही बघितलं आता व्हिडिओमध्ये, मी गेली 15 वर्ष इंडिव्हिज्युअल लेवलवरती भटक्या जनावरांची सेवा करायचो, पण 2021 साली NGO register करून प्रॉपर एक मोठ्या प्रमाणावरती हे काम करायचा निश्चय केला आणि माझ्या नशिबाने मला सिमिलर एक माइंडसेटची लोकं भेटत गेली, ज्याच्यामुळे आज NGO हे मोठ्या प्रमाणावरती आम्ही व्यवस्थित राबवतोय. आपण खूपदा बघतो की माणसांच्या मदतीसाठी खूप लोकं धावून येतात, पण मुक्या जनावरांसाठी त्यांचं भलं करता येत नाही, पण त्यांना त्रास देणारी लोकं जास्ती आपल्याकडे असतात. सो त्यांचा आवाज बनणं, मुक्या जनावरांचा आवाज बनणं हे एक आमचं मेन उद्दिष्ट होतं, जे देवीच्या कृपेने व्यवस्थित सध्या आम्ही पार करतोय. खूप अडीअडचणींमधून आम्ही सुरुवात केली NGOची, पण बऱ्याचशा लोकांच्या एक गुडविल म्हणा किंवा त्यांच्या आधारामुळे आजतागायत आम्ही व्यवस्थित काम करतोय आणि पुढेही फक्त आत्ता कामाचं क्षेत्र आमचं तळेगाव पुरतं मर्यादित जे आत्ता आहे ते आम्हाला पुढे जाऊन मावळामध्ये पूर्ण विस्तार करण्याची इच्छा आहे. सो बघू आता हे कसं काय व्यवस्थित होईल, पण आम्ही आमच्याकडनं 100% प्रयत्न करू. हे एकट्याचं काम नव्हतं, त्याच्यामुळे मला इथपर्यंत NGOचं सक्सेस नेण्यासाठी आमची जी टीम आहे त्यांचं मनपूर्वक आभार आहे की त्यांच्या सगळ्या कोऑपरेशनमुळे आणि मेहनतीमुळेच अजूनही आपल्याला त्याच्यात काय सुधारणा करता येतील याच्यावर आपण पण थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद. Thank you.